नमस्कार मित्रांनो, मी राजा केतकर तुमचं सेवन राऊंड्स Infotainment स्वागत करतो. पावसाळ्याचे हे तीन चार महिने जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर संपत आल्यामुळे आता तुम्हाला वधूवर मेळाव्यांच्या जाहिराती दिसणं सुरू होणार आहे. माळी समाजातील वधूवरांसाठी एक वधूवर मेळावा पुढच्या महिन्यात आयोजित करण्यात आला आहे. याच वधूवर मेळाव्याबद्दल आपण अधिक माहिती आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. पण त्याआधी तुम्ही जर आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईबचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे ह्यापुढे सुद्धा जेव्हा कधी एखादा वधूवर मेळावा आयोजित केला जाईल किंवा एखाद्या वधूवर अंकाचं प्रकाशन केलं जाईल तर ती माहिती आम्ही तुमच्यापर्यंत आपल्या चॅनलच्या माध्यमातून पोहोचू शकू. आणि हो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण मी तुम्हाला देणार आहे एक टिप. वधूवर मेळाव्याचे आयोजक आहेत फुले प्रहार सामाजिक संस्था. ही संस्था गेल्या अनेक वर्षांपासून माळी समाजाच्या उद्धारासाठी अनेक उपक्रम राबवत आली आहे आणि आता त्यांनी आयोजित केला आहे हा वधूवर मेळावा. हा वधूवर मेळावा माळी समाजातील प्रथम वधूवर, विधवा, विधूर, घटस्फोटित अशा सगळ्यांसाठी खुला आहे. मेळाव्यासाठी वधूवरांनी प्रत्यक्ष उपस्थित राहणं आवश्यक आहे. हा मेळावा आहे येत्या सत्तावीस तारखेला दुपारी एक ते संध्याकाळी पाच वाजेपर्यंत. येताना तुमचा बायोडेटा, फोटो आणि एक I D proof घेऊन यायला विसरू नका. मेळाव्याचे ठिकाण आहे शहा सांस्कृतिक भवन, एस टी स्टँड पाठीमागे, तालुका इंदापूर, जिल्हा इंदापूर, पुणे. या वधूवर मेळाव्याचे नाव नोंदणी शुल्क आहे झिरो, कारण हा शंभर टक्के विनामूल्य वधूवर मेळावा आहे माळी समाजातील वधूवरांसाठी. आता वेळ झाली आहे आपल्या टिपची. जर तुम्हाला आंतरजातीय जोडीदार चालणार असेल तर काही दिवसांपूर्वीच मी सर्वजातीय वधूवर अंक याचा एक व्हिडिओ पब्लिश केला होता, त्याची लिंक तुम्हाला आता इकडे दिसत असेल. तुम्ही काहीही पैसे न भरता अगदी शंभर टक्के विनामूल्य तुमची लग्नाबद्दलची माहिती या अंकात प्रकाशित करू शकता. त्यासाठी त्याची जी प्रोसेस आहे ती जाणून घेण्यासाठी व्हिडिओच्या लिंकवर क्लिक करा, व्हिडिओ पूर्ण बघा आणि मग आयोजकांशी संपर्क साधा. चला तर मग तुम्ही जर स्वतः लग्नाच्या वयाचे असाल तर आजच या वधूवर मेळाव्यासाठी रजिस्टर करा. तुमच्या ओळखीत जर कोणी लग्नाच्या वयाचे असेल तर त्यांच्याबरोबर या व्हिडिओची लिंक शेअर करा. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय भारत.